रस्तालूट करण्यासाठी थांबलेल्या लुटारूंच्या टोळीतील एकाला राहुरी पोलीस तसेच श्रीरामपूर स्ट्रायकिंग फोर्सच्या पथकाने पकडून गजाआड केले, तर इतर 5 गुन्हेगार अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेत. रविवारी पहाटे नगर मनमाड राज्यमार्गावरील राहुरी फॅक्टरी येथील साई पेट्रोल पंपाजवळ दोन मोटारसायकलवर संशयास्पद तरुण आढळून आल्याने पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस पथकाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत मच्छिंद्र गोरक्षनाथ सगळगिळे यास 1 लाख रुपये किमतीची MH 16 BX 1455 या पल्सर मोटरसायकल, दोरखंड, धारदार गुत्ती, मिरचीपूडसह ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या सगळगिळे याची चौकशी केली असता या टोळीचा म्होरक्यासह इतर साथीदारांच्या समवेत नेहमीप्रमाणे नगर मनमाड राज्यमार्गावर लुटमार करण्यासाठी आल्याची माहिती दिली. जिल्हा पोलीस प्रमुख इशू सिंधू, पोलीस उपअधीक्षक राहुल मदने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे, उपनिरीक्षक सतीश शिरसाट, फौजदार DB Jadhav, police constable Ravindra Medhe, Ramiz Atar, Sunil Shinde, Rahuri police constable Sanjay Jadhav, Shivaji Kharat, Mahendra Gunjal यांनी ही कारवाई केली. फरार झालेल्या 5 गुन्हेगारांच्या शोधार्थ पोलीस पथक रवाना झाले आहे.
आज दिनांक 24/3/19 रोजी आमचं नाईट पेट्रोलिंग आणि फरारी पाहिजे आरोपी शोध माननीय SP सरांची जी मोहीम चालू आहे इशू सिंधू साहेबांची, या मोहिमेअंतर्गत आमचा स्क्वॉड आपल्या राहुरी ते राहुरी फॅक्टरी दरम्यान नाईट पेट्रोलिंग करत होता. त्या दरम्यान आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. ते गोपनीय माहिती आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून त्याप्रमाणे या आरोपींच्या शोध मोहिमेकामी PSI Shirsat आणि पूर्ण DB पथक रवाना केलं. त्यांच्यामध्ये हे पेट्रोलिंग करत असताना आपली जी साई पेट्रोलियम कंपनीचा पंप आहे राहुरी फॅक्टरी MIDC जवळ, त्या कंपनीच्या ठिकाणी एका वाहनाच्या बाजूनं दोन मोटरसायकल असलेल्या आमच्या पोलिसांना दिसल्या. पोलिसांनी त्या आरोपींना म्हणण्यापेक्षा त्या इस्मांचा संशय आल्याने त्यांना थांबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये एक मोटरसायकल आपल्या हाती लागली आणि इतर जी टेबल सीट बसलेली मोटरसायकल होती ती आपल्या पोलिसांना अंधाराचा फायदा घेऊन गुंगारा देऊन निघून जाण्यात यशस्वी आली. त्यामध्ये आम्ही मोटरसायकलवरील इस्मास एक ताब्यात घेतलं आणि मोटरसायकलची तपासणी केली असता मोटरसायकलमध्ये एक कत्ती, दोरी आणि मिरचीची पूड आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. ही सगळी माहिती घेत असताना ही तयारी कशासाठी आहे त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या ज्या ताब्यात घेतलेला जो इसम आहे त्या इसमानी सांगितलं की हे सगळं आम्ही घेऊन गाडी लुटण्यासाठी दरोडा करण्याच्या तयारीने आम्ही निघालेलो होतो. त्या इसमाला लगेचच आमच्या पोलीस पथकानं ताब्यात घेतलं आणि ज्या बाजूनं हे इसम पळालेले होते त्या बाजूनं आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला. आपली राहुरी MIDCच्या मागचा जो डॅमरेजचा एरिया आहे, कचरा डेपो आहे मोठा, कचरा डेपोच्या बाजूला आणि चिंचविहाराच्या मागच्या बाजूला आम्ही 5:30 ते दुपारी 4:30पर्यंत या आरोपींचा शोध घेतला. आरोपी त्या बाजूला डोंगर असल्यामुळे त्या डोंगरामध्ये गेलेला होता. काही आपले पोलीस आणि स्थानिक तिथले 2-4 लोकांच्या मदतीने आम्ही तिथं पूर्ण त्या डोंगराचा आणि त्या परिसराचा शोध घेतला, परंतु त्या ठिकाणी तो आरोपी आपल्याला त्या ठिकाणी मिळून आला नाही. या ताब्यात घेतलेल्या आरोपीला आम्ही आल्यानंतर पुन्हा विश्वासात घेतलं आणि यामध्ये किती आरोपी तुमच्याबरोबर, किती लोक तुमच्याबरोबर, तुमचे मित्र किती ओळखीचे होते आणि किती लोक तुमच्याबरोबर होते, तर त्यावेळेस त्याने सांगितलं की माझ्याबरोबर नितीन विधाटे म्हणून एक ताहराबादचा राहणारा आहे, बल्ली साळवे शिंगवे नाईकचा हा अत्यंत रेकॉर्डवरचा आणि खतरनाक असा गुन्हेगार आहे. त्याचप्रमाणे नितीन उर्फ नितीन विधाटे जाफर शेख नांदगाव शिंगव्याचा आहे आणि चौथा जो आहे तो पाचवा जो आहे तो रुपेश लांडे नांदगाव शिंगव्याचाच आहे. हे असे एकंदरीत पाच लोक जे आहेत या दरोड्याच्या तयारीमध्ये असताना ते निष्पन्न झालेले आहेत. हे पाचही लोकांचं प्रत्येक ह्या रोडच्या आपल्या नगर ते शिर्डीपर्यंतच्या रोडला हे पाचही गुन्हेगार कुठे ना कुठे रेकॉर्डवरती आहेत. बल्ली साळवे ह्या गँगचा म्होरक्या आहे आणि तो ह्या सगळ्या गँग ऑपरेट करतो. सदरबाबतची याच्या अगोदरही आम्ही काही गुन्हे या ठिकाणी निष्पन्न केलेले आहेत. या गुन्ह्यातही बल्ली साळवेचा सहभाग असल्याचा आम्हाला दिसून आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये तो फरारी आहे. त्याचा शोध पोसई शिरसाट साहेब आणि त्यांची टीम लगातार या 15 दिवसामध्ये लगातार त्याच्या घरी जाऊन शोध घेतलेला आहे. त्याच्या व्हेरियस प्लेसला किंवा या आपली नगर MIDCमध्ये ज्या ठिकाणी तो त्याचा मिळण्याची शक्यता आहे त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही याचा शोध घेतलेला आहे. ते मिळून आलेले नाही, परंतु हे आम्हाला लवकरच मिळतील आणि त्यांना आम्ही पकडण्यात यशस्वी होऊ. या सर्व मोहिमेमध्ये ही मोहीम चालू असतानाच आज काल रोजी आम्ही आमच्या आपल्या राहुरी तालुक्यातील परिसरातील काही मोटरसायकल चोरीला जात आहेत. मोटरसायकल चोरीच्या अनुषंगानं आपल्या बारागाव नांदूरमधील आरोपी आहे रवींद्र सूर्यभान माळी हा आम्हाला मिळालेला आहे आणि त्याच्याकडूनही आम्ही आता मोटरसायकलच्या हस्तगत करण्याचे प्रयत्न आमचे चालू आहेत. मोटरसायकलमध्ये हा चोऱ्या करणारा विख्यात गुन्हेगार आहे. त्याचप्रमाणे मोबाईल चोरीमध्येही आम्ही 2 आरोपी.
राहुरी पोलिसांनी मोटरसायकल चोरीतील रवींद्र माळी तसेच मोबाईल चोरीतील दोघांना ताब्यात घेऊन गजाआड केले आहे. राहुरी तालुक्यातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी रविवारी रात्रीपासून शहरातील तसेच नगर मनमाड राज्यमार्गावरील ठराविक भागात नाकेबंदी करून वाहनांची तपासणी सुरू केली आहे. SP 24 ताससाठी मीनाश पटेकर, राहुरी.